आत्या हे वरचं तुम्ही आता बांधलाय की नाही? मागच्या वेळेस मी आलती तर नव्हतं हे. ओ बाई, हे दादाच्या लग्नाच्या आधीच बांधलं. तू किती वर्ष झाले आली नाही मंजू? हा बारा येत होती ताक ते आलती तो बाबा संग, तापासून आली का तू माघारी? आ? किती वर्ष झाले? <laughs> ए, आता मी तुला बला आले येऊन राहील ती, पण हे पाय मी आणलं माय आता तर ती आली कालच आले जसे समजा, तर म्हणलं आज आपण जा बलायले असं. मग पण मला काही रावलंच नाही, पण मला मा- म्हणलंच बाबड्याले जाय म्हणलं आण बाईले बोलावून, काय पाहुणे नाही का ते? <laughs> आता पाहुणेले बोलावं लागेल माय बाई चहा प्यायले. आज जेवण घेऊन आहे का तू बोलतो ननदच्या घरी? नाही तर मग मी करून घेतो. काय आता मला काय माहिती आत्या, मी कसं विचारू सांग आता तुला तर ते येईच दिसत नाही काय का हमजू. <laughs> जाऊ दे. काय राहिली पिंकी? काही रवी लावून राहिल्या होत्या, त्यांनी साय जमा केली होती तर त्या रवीच लावून राहिल्या त्या. हो का, असं का? हो तशी पिंकी भल्ली सरी आहे बरं कामा धंद्याले. हो हम्म, घरचं दूधही आहे ना, हो तरी मस्त लागे असं तूप गिप काढते, तूपही विकते. हो ना, ये बस. काय म्हणतात पाहुणे घेऊन ये सू सासरे सबन साजरा आहे बाई. हो आत्या मस्त आहे सगळं. <laughs> माझ्या सासू सासरे तर लयच चांगल्या स्वभाव ना आत्या. माझ्या सासूपेक्षाही आत्या माझ्या सासरे लयच चांगले आहेत, लयच मस्त आहेत. असं आमचे जावई बा <laughs> ते चांगलेच आहेत. वावर गिवर पाहिलं का? नाही, वावरात नाही जात कोणीच. अं, ही नाही जात आत्या, मी म्हणतच होती पण आत्या बाबाला नको नको काही आईले नको म्हणू. अं, ही वावरात जात काही, वावरातही नाही जात आणि काहीच नाही बाई. आता आता महिना होत आला ना माझ्या लग्नाला, तो घरीच असतात आणि बाबा जात वावरात, बाबाच करतात सगळं. निंद्याला बाया असो, डवऱ्याला असो, काही असो, बाबाच जात, ही नाही जात. मी पाहूनच राहिली पण मला ही जात नाही तर ती बाई त्या वावरात. मा बाबाला नको सांगू, माझ्या बाबाला कसं वाटेन की बा पाहुणा काही करतच ना असं होईन, करत असतील ते आता नवीन नवीन नसणार नाही तर काही अशीन. हा मी तुला म्हणून सांगितलं, सांगू नको कोणाले. हम्म, असं का? पाहुणे वावरात नाहीच का मग? काका महिना झाले ते का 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 सव्वा महिना का बाईची जात आहे का त्याला घरात राहा लागते? हा का त्याच्याकडे पद्धत आहे तशी सव्वा महिना पोरानं आणि पोरीनं काही म्हणजे नवरदेवानं नवरीनं काही कामधा करू नये असं काही आहे का पद्धत? काही सांगता येत नाही बाई, न्यारा न्यारा राहते. पण पिंकीनं काही सांगलं नाही हो. काही गोट नाही निघाली आता. पिंकी तर मागं लय खेप येणारच जशी बापा लय खेप, पण असं काही नाही निघाला की अशी काही पद्धत आहे का काही आहे नाही वाट्या कायची कायची पद्धत हो. माझे सासरे तर म्हणतात की माझे सासरे बोल समोर नाही, मी इकडे तिकडे असले की समजा की हा काही येत नाही वावरात, काय करून राहिला आता सासूले, काय करून राहिला आता सुपुत्र वावरात चक्कर मारायला लावणं त्याले, असं काही म्हणतात. पण हे जातच नाही बाई. आत्या मी म्हटलं होतं येले तू येले घालता, मग आईले म्हटलं असं असं माझ्या सासूला असं गोष्टी गोष्ट काढली, ताई कुठे आहेत ना काय ऐकतीन बाई, म्हणतीन की असं ताई नको सांगू काही, स्वीटू ताईले दिनू दादाला काही नको सांगू यातलं. तिकडे आहे ते स्वयंपाक खोलीत. हा काय म्हटलं होतं मी? नाही असं ते मी असं म्हटलं आई हे वावरात नाही, वावरात नाहीत माहिती शेती म्हणतात आत्या, शेतात जा लागते, आपण वावरात म्हणतो, माझ्या तोंडात वावरातच येते बाई. तर मग म्हटलं नाही शेतीत जात नाहीत म्हटलं हे, तर मग मग बिझनेस करा नोकरीच्या भरोशावर राहिल्यापेक्षा, कितीचे बिझनेस आहेत म्हटलं घरून. आणि तसंही म्हटलं वर्क फ्रॉम होमही काही काम केलं म्हटलं, ऑनलाईन किती सारे शॉप उघडल्या जातात असं असं गोष्टी गोष्ट म्हटलं मी. माझ्या सासूच्या जीवावर आली. माझ्या सासू म्हणे तू सल्ले देते का म्हणे असं म्हणे. म्हणजे तिला राग आलता, दोन दिवस गेली होती. मग मी बोललीच नाही, मॅडला आपण कुठे बसा माय, आपण काही म्हणा माझ्या सासूलाच राग येईन, या माणसाला राग आलता, सासूला राग आलता. बाई तिला काही कामधंदा काही वाटतच नाही बी. आत्या आपल्या गावात कोणी रिकाम होती का? हा आणि ती पेरण्या पारण्याच्या टाइम या टाइमले माझ्या बाबा तर घंटाभर वावरात घरी नसतात, पाहिलं ना त्या काकाई रात्रंदिवस वावरात असतात. हा आता काम पडले तर माई आई काकू जात नाही का वावरात? हा माझी सासू जात नाही वावरात. आणि समजा आता मला तर काही म्हटलंच नाही बा, मी म्हणलं आपल्याला नवं नवं नसतील म्हणत, पण माझी सासू जात नाही वावरात, अं, लागे हे जात नाही वावरात, फक्त माझ्या सासरेच जातात बाई. <laughs> अ बाई मंजू मोठे लोक आहेत ते, पण बाया नसतील जात, पण म, लागे पाहुणे जात नाही का लागे वावरात असं का? ते असं म्हणलं पा- सासूला राग आला नाही तो आल्या. हो राग म्हणजे असं दाखवलं नाही त्यानं, पण राग आलताच त्याला थोडासा असं. हो पिंकी सांगेस तू इथं जशी म्हणेस की काही अजून नोकरी नोकरीचं म्हणे, अरे काय इतक्या काय विचार आहेत का बाई? आपण अं, तो बाबाने तुले जमिनीवर दिलं बरं पाहिजे, शेतीवर शेती पाहून दिलं की आठ एकर जमीन आहे आणि पोरगा काही प्रायव्हेट काम धंदा करीन अशा हिशोबानं दिलं. तर नोकरी लागेन तर माय तुझ्या पाय गुणानं तुला नशीब चाललं, पण नाही काहीच पण पाहुण्यान बाई बागीवराचं पाहिलंच पाहिजे. मग काय आता जमीन आहे ना एवढी मोठी, पाहिलंच पाहिजे. आता वावराच्या भरोश्यावर काय काय हे नाही होत काय? हा हं, जाऊ दे करतीलच. बरं अजून कसं काय आहे बाकी सारं चांगलं आहे? कुठे गेलते गेलते का देवदर्शनाले, कुठे फिराय गिरायले? नाही कुठेच नाही गेलो बाई, चालू होतं जायचं जायचं, पण मग ते काही अं, विषय वाढलाच नाही तो. मी कशाला म्हणू नाही म्हटलं बाई. तसं अकोल्यात येतात, अकोल्यात लय वेळ आली मी त्याच्यासोबत जसं. हा ना अकोला जवळच आहे ना त्याले, काही घ्या घ्यायचं असलं तर बाजारच आहे ना त्याचा अकोल्याचा. हो का. हं, बरं काय नसते अशीन चांगलं सगळं, बाकी तसं चांगलंच आहे, बाकीचं काही टेन्शन आहे. बस किती उभी राहतो मा बस ती तू आली यो बाई. <laughs>
अगं मी भांडी घासून राहिली होती का मंजू, ये ना बस ना. अगं आई इला उभे राहिलं बस.
अ, <laughs> बसलं बोललं छान आहे, देवघर वगैरे मस्त केलं ताई. बापर किती चकचक आहे. हा सगळे इकडे मस्त आहे चकचक सगळं. <laughs> एवढं मोठं घर पण मस्त मेंटेन केलं तुम्ही.
<laughs> देवघराचं सगळं आईकडे डिपार्टमेंट आहे ते. हा देवपूजा आहे ते सगळं. <laughs>
<laughs> बसा बोलत चालू मंजू मंजू ती काल नाही का? हा बाई म, शिटू हे बाबू दिसला का?
नाही बबड्यानं नेलं त्याला बाहेर. किती दिवस आहे मग मुक्काम?
<laughs> आता पाहू <laughs> नाही मग तिला तेच म्हटलं, म्हटलं हाय का माझ्या पिंकीच्या घरी असलं जेवण खाण तर नाही तर मग आपल्या घरी करून असतं काय करायला लागते. मग जा दोघी जणी आणि साड्या घेऊन ये पसंतीनं. मंजू शिटून तू जाय. नाही नाही एवढं कशाला साडी वगैरे काही नाही घ्यायला लागत.
बापरे आता का तू इकडून थोडी आली, घरून आली ना, मग घ्यास लागते. पहिल्यांदा आले ना तुम्ही आमच्या घरी, पाहुणे कपडे, तुला साडी घ्यास लागते बाई. जाऊ ना आपण.
नाही, मला आताच पाहिजे म्हणून सांगितलं ना म्या, मला आताच पाहिजे एक ड्रेस घेऊन. तू तू हजार कपडे आणतो त्या दिवशी का नाही तुला तुला टी शर्ट आणलं, मला दिसलं, म्या पाहिलं त्या थैलीत, त्या टी शर्ट आणलं स्वतःसाठी, माझं तिकडून नाही आणलं. अबे तू मापाच्या नाही आणलं ना रे म्या. हा मापाच्या ना भल्ला गेला. मग चाल ना, आज मला सुट्टी, आज मला काही काही मला जायला लागत नाही ट्युशन लेण्याचं काही नाही. चल मग आज मला घेऊन जाय, माझ्या मापाचे घेऊन दे. मला ट्युशन नाही झाला ते मी एकच एकच शर्ट घालतो, मग तुला घे मस्त मस्त कपडे आणतो स्वतःले, मला नाही आणत. मला बी आता दहा पंधरा टी शर्ट घेऊन दे आणि दहा पंधरा पॅन्ट घेऊन दे. मला बी पहिल्या ट्युशनला जायले लोक रोज नवे नवे अलग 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 घालून येतात, मी तेच ते तेच ते घालून जातो. दहा पंधराच कमी नाही होते. हा
<laughs> काहून रे नादी लागत त्याच्या, जाय दे त्याला एक ड्रेस घेऊन. त्या दिवशी तर तुला आणलं दिनू, त्याला कोणी आणलं एक शर्ट मग?
अरे पाहि नाही, स्वतःला मस्त घेऊन येते, मी आणत नाही. मागच्या वेळेस का रे त्या दिवशी दोन महिन्याच्या पहिले आई पाहिलं का त्यांनी याला यानं याला काळं टी शर्ट आणत होते, ती ती फुलं फुलं होती त्याच्या, मला घालू बी देत नाही. अबे तुला होते का बे मॅडम माझ्या कपडे घालतं की ना हो, मला घालून कोण नाही पाहू दिलं.
बरं बापा जाणं दे ना रे दिनू एक ड्रेस त्याला घेऊन. टी शर्ट आण रे, पॅन्ट नको आणू, पॅन्ट लय येत तुले, जा टी शर्ट आण.
सकाळी नाही, आज मला टाइम नाही. हा मला नाही म्हटलं की टाइम नसते त्याले. हम्म आता एखाद्या दोस्ताचा येऊ फोन कसं जाते तर त्याला मला घेऊनच द्या नसते ना. आई तू मला पैसे दे, मला का जाता येत नाही, मला बी जाता येते, मी माझ्या दोस्ताला घेऊन जातो आणि आणतो. मला काय का- का- समजत नाही का मी का लहान आहो का, मला बी जाता येते, दे रे गाडीची चाबी दे, मी घेऊन जातो. हं, गाडीची चाबी आली, चालला मोठा आणतो म्हटलं ना, गाडीकडे नाही न्यायची हो बस काय नको, लोक लय जोरात गाडी चालवतात. अरे मग लोक चालवतात ना, मी आरामशीर चालवतो ना. बाबू तू आरामशीर जर चालवत असला तर बाकीचे लोक बेधून जायत, भंगार गाड्या चालवतात, त्यांनी हे समजत नाही की लेकरू गाडी चालवून राहिलं का शांत ते. हं तू गाडी गिडी आणू नको, मी आणून जातो म्हटलं ना. बरं तू चाल माझ्या संग काय. हा सकाळी मला सुट्टी नाही, सकाळी माझ्या ट्युशन मध्ये टेस्ट आहे, आज चाल. बरं मग आज संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी चालते ना, संध्याकाळी मग येतो ना घरी. हा पाच वाजता घरी येतो मग. बाय पाचशे आठ जर वाजले तू विचार करून ठेव, दाखवच करीन. मला आज टी शर्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, ड्रेसच पाहिजे पुरा, मी पॅन्ट घेतो, नाही पॅन्ट नाही देशील तर मला दोन टी शर्ट घेऊन दे. मग चाललं मोठं स्वतःला घेऊन येते, मला आणत नाही, मी तेच ते घालतो, तो लागे नाही कपडे आणते, असं जमणार नाही बाबू.
दे ना रे बापा त्याला घेऊ आता रांधा तो. त्या दिवशी तुला आणलं ना, त्या दिवशी झालं होतं, त्यानं त्याला आणलं मला नाही आणलं, त्यानं त्याला आणलं मला नाही आणलं. मी आणलं बापा आता तू घे, मग झालं घुसलं, तू घ्यायचं तर मग दे मला घेऊन.
अहो आई त्या दिवशी मी तरी त्या संग गेलो ना, त्याला घेतला, मग तरी शेल होतं, मग नाही बी घेतलं. याच्या मापाचं समजत नाही ना बाई, मापाचं कमी झालं की मग फालतू अंगावर पडते, वापस द्या आणि हे करा, म्हणून त्याला आणलं नाही म्या.
आणि दे जो आता याज नी आणि दे त्याला घेऊन ये जो जायचा लवकर जा, लवकरच नाही तर अजून मग उशीर करशील.
काकू स्वीटू.
ये हो पिंकी, काय म्हणता?
अरे दादा घरीच आहेत का?
हो बा, निघालतोच आता. बोला वहिनी.
<laughs> काही नाही बा.
पाहुणे आले बा तुमच्या घरी, आता काय भाऊ भाऊजय मग काय पाहा लागते बाबा.
हो <laughs>
काल आली मंजू नाही?
हो काकू. बरं मी काय म्हणते ते काकू, मला ते मी वड्याचा तुमच्या घरचा तो साचा द्या बरं. हो आज मेंदू वडे करून राहिली.
मग शिटूले माग ना मग, ते तिनंच ठेवलं असेल, माग तिले. माय बाई, मग मेंदू वडे आहेत का? पाहुणचार काही करतो हे वड्यान गिळच करतो काय? आणलं पाहुणचार आज?
नाही आहेत ना आता दोन तीन दिवस, मग पाच हजार जायच्या दिवशी. आज म्हटलं मेंदू वडे भिजू घातलं काल, म्हटलं वड्याच करतो आता. सांबार गिर झाला मला करणं, वड्यासाठी म्हटलं आता आहे आ, मग करायला घेतले, वाटीवरच करून राहील मी. म्हटलं वाटीवर करून टाकू, पण मग अजून आलं घरी काकूच्या घरी आहे तर म्हणून आली मागे.
असं असं बरं. शिटू अरे हे नाही का खाली?
नाही मला काही दिसली नाही.
धुन धुन राहिली होते तिकडे. हा अ बाई तू ते मेंदू वड्याचा देव बाई पिंकी मला आली.
अरे बापा रे, काच काच भोंगे फुकून राहिले आज. काय झालं काय झालं आ काय झालं? झोप झोपेतून उठल्या उठल्या लढणं सुरू केलं असतं. काय झालं काय झालं बाबूले, काहून लढा येऊन राहिला? एवढं चांगला आंघोळ करी आईनं, आ मस्त मस्त ड्रेस घातला बाबून, टिक्का नाही लावला मग आज, टिक्का नाही लावला बाबूले. आ भुली वाटते रे ते, टिक्का लावून देऊ का बाबूले? मस्त मस्त टिक्का लावते मा बाबू, साजरा दिसते. आ नाही लावायचा नाही, बर बर राहू द्या राहू द्या, नाही लावायचाच नाही आज. मग काय झालं बाबा, लला लला येऊन राहिला? हा चल झाली का आज? तुलाच लवकर उठला बाबू तर. हा माहिली आजचा दिवस कमी सांगितला तर सकाळ दिल लेकराचा अंग. हा थंडी वाजू राहिली का बाबूले? झाकून का झाकून घेऊ का मला आज थंडी वाजते का? म- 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 काय काय लय मोठं जीवार आलं बाई आज, लय मोठं आलं बाई जीवार. काय आलं पण काही कोच नाही राहिलं. दुखते का काही? हे ढेबरं दुखते आहे? हा हे दुखते, हे ढेरी दुखते? हे ढेरीत काय काय घातलं, काय काय घातलं पाहू दे बरं, पाहू दे बरं. हा हे दुखते? अच्छा अच्छा, पोत नाही दुखत, पोट ढेरी दुखत नाही. बरं मग काय दुखते, मग काय झालं? बिस्किट देऊ का? बिस्किट खायचं का बिस्किट? हा बिस्किट नाही पाहिजे. मग काय पाहिजे बाबूले? चॉकलेट पाहिजे का चॉकलेट? मग दणका पाहिजे का? एक दणका देऊ का? एक भादू? हा बिस्किट पाहिजे नाही, चॉकलेट पाहिजे नाही, ढेरी दुखून राहिलं नाही, मग काऊन लढून राहिला? हा एक गदना देतो ठेवून, गदना पाहिजे देऊ? हा गदनाच पाहिजे, एक भदुका पाहिजे ना. हा म्हणून लढून राहिला नाही. थांब थांब, कसं गुटकून हसा आला आता. भदुका पाहिजे म्हटलं, थांब आता भदुकाच देतो, साजरा देतो, एकाच ठिकाणी दोन देतो. आ लढते लढते कोण लढते? सकून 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 लढत असतात.
गजका पाहिजे गजका.
हा गजुकाच पाहिजे, माहित आहे ना मला, माहित आहे ना मला. हा <laughs> काय रे फुंड काय हे? लढू दे बापा. हे मूर्ख लेकरं लढतात. छान आहे मा श्यामा, मा श्यामा सारखं छान आहे कोणी? श्यामा आहे ना तू माय काय म्हणते बापा तुले? Good good boy, good boy आहे ना, गुड बॉय. लढतोस का मग गुड बॉय? हा असा कसा श्यामळा बॉय? हा लढू दे बापा.
चल चाललो मी, संध्याकाळी उशीर होईल मला आज काय.
उशीर का म्हणजे जेवायला नाही का संध्याकाळी?
जेवायला येतो ना बा, आठ वाजतील तर.
मग रोजच तर आठ वाजता येता.
आज मग नऊ वाजतील.
काय माणूस आहे हा. ते उशीर नका करू पावसाचं. कुठे चालले?
तुला एकूण एक गोष्ट सांगा लागते काय, कुठे चालले काय चालले तरी काय दे म्हणा डबा.
असं का?
<laughs> का रे कोण रडू राहिला रे?
काही काम नाही तर लढा मग जरसं. काय रे बाबू? तर बाबा चालला. टाटा कर बरं त्याला, टाटा बाय बाय कर बाबा, बाय म्हण बाय. तुम्ही टाटावाले लेकर हा का बाबा? बाय वाले हा म्हणा बाय.
<laughs> हवे हा चल बाय बाय, चाललो मी. हा येतो बाई, संध्याकाळी उशीर मला.
बरं बरं ये.
आई मी जातो बाहेर हं. आता मला रात्री यायला उशीर होईल हं.
कुठे चालली तू? मग सांगितलं नाही ते. रात्री उशीर काय होणार आहे? कुठे चालली?
तुम्हाला काय सांगा लागते एखादी गोष्ट? मस्त राहा तुम्ही.
कुठे चालली आई हे? तिने सांगितलं नाही मला.
<laughs> कुठीच नाही चालली आता. तुया तेले म्हटलं काय तुला एक एक गोष्ट सांगला ते म्हातारीनच का तू? मग ते बी तुले तसं म्हणते, कुठे चालली ते, कुठे नाही चालली, कुठे जाणार आहे तू? तिले बोलला ना <laughs> म्हणून तिनं म्हटलं कुठे नाही चालली ते. जाय तुला रात्री जास्त उशीर होत असेल तर उशीर नको करू बापा, जास्त नाही पावसाळ्याचं, बाकी काही नाही. गाडी घेऊन आता मोठी गाडी घेऊन चालला का?
नाही आई, बोललं गेलं म्हणून नाही, मी खरंच चालली. पण सांगत नाही कोणाला कुठे चालली, कारण लोक काय इथं मास्तर आहेत काय, एकोण एक गोष्ट त्याला सांगा लागते. मी चालली बाहेर, सांगत नाही पण कोणाला. मला का सांग चाललं कोणी?
अहो मॅट डोके दे, मी तसं नाही म्हटलं तुला तरी हा सांगाच लागते. कुठे नाही चाललं. त्या रित्याचं काल बीपी वाढला होता, तो तो टेस्ट करून राहिला, तर ते रिपोर्ट घेऊन जावं लागते डॉक्टर जो. तो संध्याकाळी आहे त्या डॉक्टर अपॉइंटमेंट, तर तिकडे चाललो. मी का कुठे चाललो काय?
सारखं सांगायला काय झालं? मी विचारलं होतं ना आधी. हा मी कुठंच नाही चालली. मी कुठं जाणार आ? माझ्या तुमचं गाव गावभर धंदा राहायला पडेल तसा, कुठं जाणार मी?
<laughs> हम्म, बरं आहे बापा, माय बापाचा ताल. हा तो बाप सर सांगत नाही गेला ना माग बोलतो. <laughs> बायको संग कोणी जिंकलं काय म्हणून हा राजोटा करते. चाल बाबा श्यामा, चाल आपण येऊ मंदिरातून. मी मंदिरात चालली व बाई, बाबूला घेऊन चालली.
आजी दे दे दे.
हो चल आपण जय जय जवळ जाऊ.
जा ना आता, आता उशीर नाही होऊन राहिला का?
फुगल्या गालाच्या बायकोचा राग काढून जातो ना जरा. हा एक शब्द सांगितला की भला नाटर राग येते का तुला?
मग जा आता, उशीर होऊन राहिला, चालले मोठे.
उस दे आता उशीर.